बेरोजगारी आणि पाण्याच्या संकटावर पँथर विनोदभाऊ भोसले यांचा ठाम आवाज, शासनाला दिलं सजग इशारा. महाराष्ट्रात वाढती बेरोजगारी आणि ग्रामीण भागात निर्माण झालेलं पाण्याचं भयावह संकट या प्रश्नांवर बहुजन क्रांती सेनेचे युवा प्रदेशाध्यक्ष आणि आई संघटनेचे महाराष्ट्र राज्य सचिव पँथर विनोदभाऊ भोसले यांनी ठणकावून आवाज उठवला आहे. भोसले यांनी सांगितलं आहे की एकीकडे उच्चशिक्षित युवक हातात प्रमाणपत्र घेऊन नोकरीसाठी रस्त्यावर फिरत आहेत, तर दुसरीकडे सरकार केवळ जाहिराती आणि भाषणातच रोजगार देत आहे. ही युवकांची क्रूर थट्टा आहे. शासनाने तात्काळ रोजगार निर्मितीसाठी ठोस उपाययोजना करावी, अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलन छेडलं जाईल. याबरोबर ग्रामीण भागातील पाण्याच्या दुर्भिक्षाचा मुद्दा उचलून धरत त्यांनी म्हटलं आहे की गावागावात महिलांना मैलोनमैल चालावं लागतंय, विहिरी कोरड्या पडल्या आहेत, जलसाठे रिते होत चाललेत आणि सरकार मात्र जलनीतीच्या नावाखाली केवळ कागदोपत्री घोषणा करत आहे. हे सरकार जनतेच्या सहनशीलतेची परीक्षा पाहत आहे. बेरोजगारीचा सामना करणाऱ्या युवकांना आणि पाण्याच्या संकटाने त्रस्त महिलांना आवाज देणं हीच आमची जबाबदारी आहे. आम्ही शांत बसणार नाही. लवकरच या दोन्ही मुद्द्यांवर राज्यव्यापी आंदोलन करण्यात येणार आहे, असा ठाम इशारा भोसले यांनी दिला आहे.
सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय आदिवासी. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारचं वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. म्हणजे सांगायचं ठरलं तर एक या महाराष्ट्रामध्ये जातीयवादाला वळण या महाराष्ट्रामध्ये देण्यात येत आहे आणि काही भडवे हरामखोर, काही मादरचोत लोक जाणून बुजून अशा प्रकारचं घाणेरडं कृत्य या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात केलं जातं. सांगायचं ठरलं, गोरगरीब जनता असते, दीनदुबळी जनता राहते, त्यांनी 1 रुपयापासून तर लाखो रुपये जमा करून ते घर बांधतात आणि हे निर्लज्ज सरकारच्या आदेशानं हे प्रशासन ते घर पाडल्या जातात. मग हे त्या गरिबांवर अन्याय नाहीत का? याचं देखील उत्तर या प्रशासनानं या सरकारने देण्यात यावं. आज संभाजीनगरमध्ये अनेक प्रकारचे घरं SC कॅटेगरीतले, ST कॅटेगरीतले जाणून बुजून हे सरकार हे घरं पाडल्या जातं. मग यांच्या मुसक्या देखील आवळल्या पाहिजे, अशा प्रकारचा इशारा या ठिकाणच्या पावसाळी अधिवेशनामध्ये एखाद्या तरी आमदाराने उचलला पाहिजे आणि हा देखील त्यांच्यावरती अन्याय आहे. आता मला सांगायचं अजून एक झालं, या महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीला वळण दिल्या जात आहे.
लोक ग्रॅज्युएट होतात, मोठमोठ्या पदवीवर जातात, मोठमोठ्या डिग्र्या घेतात, पण त्यांना काम कुठे? आज एखाद्या पोराला विचारलं मग काय करतो, तर तो सांगतो काहीच नाही. आणि शिक्षण किती आहे? MA झालेलं आहे, B.Ed झालेलं आहे, B.Ed झालेलं आहे. मग एवढं शिक्षण आणि काही काही ITI engineer होऊन त्यांना नोकरीची संधी उपलब्ध नाही आहे. मग अशा मुलांनी जायचं तरी कुठं? याचं देखील उत्तर या प्रशासनाने देण्यात यावं, या सरकारने देण्यात यावं. याच्या विरोधात देखील आम्ही भव्य असा आंदोलन या महाराष्ट्रामध्ये उभं करणार आहोत. आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेला माझं आव्हान आहे, आई संघटनेच्या वतीने या महाराष्ट्रामध्ये कुठेही अन्याय अत्याचार होईल, कुठल्याही महिलेवर, कुठल्याही व्यक्तीवर अन्याय अत्याचार होत असेल तर त्याला न्याय देण्याचं काम आम्ही आई संघटनेच्या वतीने या ठिकाणी करू, अशा प्रकारचं आव्हान या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय शिवराय, जय भीम, जय संविधान.
Maharashtra Varta news, Nashik.